भाऊ नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोरेश्वर सोरते हा नाव या निवडणुकीमध्ये खूप मोठ्या चर्चेमध्ये आहे आणि जनतेचं म्हणणं आहे मोरेश्वर भाऊ तर आम्ही, तर काय सांगाल, कोणत्या मुद्द्याला घेऊन आपण या निवडणुकीमध्ये रिंगणात उतरत आहात?
नमस्कार. आपण आपल्या माध्यमातून मी संपूर्ण मौदा शहरवासियांना धन्यवाद व्यक्त करतो की आपण सर्वांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे की निवडणुकीमध्ये जर भारतीय जनता पक्षाने मला जर तिकीट दिली तर मी नक्कीच आपल्या विश्वासात खरा उतरेल आणि हे सुद्धा आपल्याला आश्वासित करू इच्छितो की जर पक्षाने मला तिकीट जरी नाही दिली तरी मी पक्षाशी कुठल्याही प्रकारची बेईमानी करणार नाही, पक्ष सोडणार नाही. प्रामाणिकपणे नगराध्यक्षासह पूर्णचे पूर्ण 17 निवडून आणण्याकरता शहराध्यक्ष म्हणून ही माझी प्रमुख जबाबदारी आहे आणि ती पूर्ण पार पाडेल, याबद्दल कुठल्याही दुमत नाही. मी आतापर्यंत लोकांच्या संपर्कात, संवादात, गोरगरिबांच्या मदतीला आणि कामाला ज्या पद्धतीने त्यांचा प्रत्येक कामात मी हिरिरीने भाग घेतलेला आहे, कदाचित हाच माझा काम आज माझ्या सोबत या जनतेच्या स्वरूपाने, आशीर्वादाने किंवा आज माझं जे नाव पक्षामध्ये किंवा जनतेमध्ये आहे ते कदाचित तीच पावती आहे माझी, म्हणून जनता मला पसंत करत असेल.
भाऊ, मौद्याच्या काय कोणता विकास, काय काय जे कामं रखडलेली आहे तर असे पूर्ण करण्याची आपण सामोरं पाऊल उचलणार आहोत.
मौद्यामध्ये विकास पूर्णपणे झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही, पण काही अनेक महत्त्वाची मोठी कामं शिल्लक आहेत. जसे की आमच्या मौदा शहरामध्ये पूर्ण CCTV camera लावण्याची गरज आहे. आमच्या महिला भगिनी, आमच्या आई बहीण या ठिकाणी पूर्णपणे सुरक्षित राहाव्यात. मौदामध्ये माननीय बावनकुळे साहेब जेव्हापासनं मंत्री या भागाचे झालेत तेव्हापासनं अनेक मोठे काम या ठिकाणी झालेत. अंडरग्राऊंड इलेक्ट्रिक झाली, इथे कोर्टाची मोठी बिल्डिंग झाली, SDO कार्यालय होतं ते सुद्धा झालं, फिल्टर प्लांटची मोठी योजना या ठिकाणी आली, इथे RHचा मोठा हॉस्पिटल या ठिकाणी आलं, पोलीस क्वार्टर झाले, पोलीस स्टेशन झाले, असे अनेक मोठमोठे काम जे कधीही भूतो ना भविष्यती अशा पद्धतीचे जे न होणारे कामं ते सर्व बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत. तरीही या भागात अजून काही कामे जे आहेत मौदा गावाला मोठं करण्याकरता, मौदा गावाचं नाव मोठं करण्याकरता, राज्याच्या नाही तर देशाच्या पातळीवर मौदा गावाचं नाव यावं याकरता अनेक मोठी कामं आहेत जे आपल्या माध्यमातून आपण करू इच्छितो. त्यापैकी शिक्षणाचा दर्जा या ठिकाणी मोठा व्हावा, वाढावा, शैक्षणिक संस्था या ठिकाणी याव्यात. पाण्याचं फिल्टर प्लांटचं 50 वर्ष पुढे पाण्यासाठी कुठेही भटक म्हणजे मौद्यांची भटकंती व्हायला नको, याकरता फिल्टर प्लांटची सुद्धा लोकांना शुद्ध पाणी या ठिकाणी मिळावं, ही सुद्धा या ठिकाणी आज गरज आहे. असे अनेक मोठमोठे कामं आहेत. रोड, नाल्या, रस्ते हे कामं निरंतर चालू राहतात आणि ते कधी न थांबणारा जो काम आहे, या माध्यमातून सुद्धा विकास होतो. पण आपल्याला जी मोठी कामं या ठिकाणी करायची आहेत गावाच्या विकासाच्या दृष्टीने, ते अनेक मोठे कार्य आहेत जे आपल्याला करायचे आहेत, ते आपल्या नियोजनाच्या मध्ये आहेत आणि ते आपण करणार.
या निवडणुकीला आपण कशा तऱ्हेने बघता?
ही निवडणूक खऱ्या अर्थाने मागच्या 7 वर्षापासनं, म्हणजे 7 वर्ष झाली की आपल्या नगरपंचायतीची निवडणूक होऊन, पण या जनतेची आज मागणी अशा पद्धतीची आहे की या मौदा गावाचा विकास करण्याकरता त्यांना जो विकास पुरुष ज्या माध्यमातून बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून लाभलेला आहे, याला कुठेतरी एक विकासाच्या चाक जोडण्याकरिता एक चांगला सक्षम कार्यकर्ता, सक्षम नेतृत्व करणारा व्यक्तिमत्व भारतीय जनता पार्टीने त्यांच्या चेहऱ्याच्या रूपाने द्यावा, असं जनतेची मागणी अनेक लोक आपल्याला म्हणतात. पण मी सुद्धा हे पक्षाला सुद्धा मी या आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की जर जबाबदारी दिली तर मी नक्कीच पार पाडेल, पण कुठल्याही प्रकारची बेईमानी करणार नाही, हे सुद्धा या माध्यमातून मी आज सांगू इच्छितो.
मत चोरीचा हरियाणा पॅटर्न महाराष्ट्रातही होणार असं विरोधकांचा गंभीर आरोप आहे, काय सांगा?
मतचोरीचा जो आरोप विरोधकांनी लावलेला आहे आणि तेही बावनकुळे साहेबांवरती महाराष्ट्रातला जे आज महसूल मंत्री आहेत राहुलजी गांधी यांनी त्यांना म्हणजे बावनकुळे साहेबांचा नावासह कामठी विधानसभेचा नाव घेतलं. आज या विधानसभेचा प्रत्येक माणूस बावनकुळे साहेबांना जवळून ओळखतो, प्रत्येकांचा नावाने ओळखतो, प्रत्येकांचा गोरगरिबांचा सुखात दुःखात सहभागी होणारा व्यक्ती म्हणजे बावनकुळे साहेब आहेत, जे अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रत्येकांचा कामाला एक साधा मेसेज गेला, साधा एक पत्र दिला तरी सर्वांना त्याचा उत्तर मिळते, सर्वांचे कामं होतात. ते स्वतः आपले PA लावून त्यांच्याकडे त्यांच्या सोबत जाऊन ते कामं पूर्ण करण्याची जबाबदारी ही बावनकुळे साहेब घेतात. प्रत्येकाच्या कामाला कुठेही काम थांबलं असेल त्या कामाला कसे लवकरात लवकर गती देता येईल हा विश्वास म्हणजे जनतेचा आहे आणि प्रत्येक जनतेने त्यांना मतदान केलेलं आहे. म्हणजे जनतेच्या मतदानामुळे बावनकुळे साहेब निवडून आले आणि विरोधकांनी जो आरोप लावला मतचोरीचा, हा कधी झाला नाही, कधी होणार नाही. भारतीय जनता पार्टी जनतेवर विश्वास करते, जनतेच्या मतावर विश्वास करते, आपल्या कामावर विश्वास ठेवते आणि त्या कामाचा भरोशावर निवडून येते. आणि विरोधक फक्त मतचोरीचा आरोपच लावत बसतात. पूर्ण 5 वर्ष पक्ष जनतेमध्ये येत नाही आणि जनतेचं काम करत नाही आणि स्वतःची जी म्हणजे जे त्यांच्या मनात जे आहे किंवा चोर आपल्या मनात लपलेला आहे, आपण जनतेसमोर कधी गेलो नाही, पण स्वतःची एक जी कमीपणा आहे ते जनतेमध्ये दुसऱ्यांची चोरी सांगून ते स्वतःची कमीपणा या ठिकाणी लपवण्याचा प्रयत्न करतात आणि नक्कीच जनता पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास करेल. भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षासह पूर्ण 17 नगरसेवक निवडून देतील आणि चोरीचा जो आरोप लावलेला आहे हा या ठिकाणी खंडन करेल.
आणि जोपर्यंत कर्जमुक्ती नाही तोपर्यंत मत नाही असे विरोधकांनी शेतकऱ्यांनाही म्हटले आहे, आवाहन केले आहे. काय म्हणाल?
ही गोष्ट खरी आहे की शेतकऱ्यांचं कर्जमाफी झाली पाहिजे. माननीय फडणवीस साहेबांनी जी कमिटी स्थापित केलेली आहे त्या कमिटीच्या माध्यमातून त्यांचा अहवाल येईपर्यंत या ठिकाणी तो कर्जमाफीचा मुद्दा होणारच आहे, मुद्दा निकाली निघणार आहे. पण मतदान करू नये हे जे सांगतायत विरोधी पक्ष किंवा जोपर्यंत कर्जमाफी नाही तोपर्यंत मतदान नाही, हे विरोधकांनाही माहिती आहे की माननीय फडणवीस साहेबांनी जी कमिटी स्थापन केलेली आहे त्या कमिटीच्या माध्यमातून लवकरात लवकर तो निर्णय येणार आहे. कारण ज्यांच्याकडे इन्कम टॅक्स देतात, ज्यांच्याकडे शेती वाडी, शेतामध्ये बंगले मोठमोठे बांधून त्यांच्यावरती कर्ज घेतलेलं आहे आणि असे अनेक लोक आहेत, कोट्यवधी लोक आहेत की ज्यांनी फक्त आणि फक्त आपल्या स्वतःचा फायद्याकरता कर्ज घेऊन शेतीला सरकारला डुबवण्याकरता स्वतः म्हणजे अशा पद्धतीचं कर्ज घेऊन आज सरकारला बदनाम करण्याचं काम करतायत. हे कुठेतरी सरकारला लक्षात आलेलं आहे. म्हणून याचा फायदा अल्पभूधारक जो शेतकरी आहे त्यालाच मिळाला पाहिजे आणि खरा गरजू जो आहे शेतकरी त्याला त्याचा फायदा मिळाला पाहिजे. याकरता सरकारने ती कमिटी नेमलेली आहे आणि त्या माध्यमातून ते कर्जमुक्ती सुद्धा होणार आहे.
आपण आपल्या इथल्या मतदारांना, आपल्या जनतेला काय एक आव्हान, काय एक संदेश देऊ इच्छिता?
आज आम्ही आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि आपल्या सर्वांच्या समोर जनतेला एक विनंती करतो की मौदा गावकऱ्यांनी विकासाला मतदान करावं. राज्यात केंद्रात ज्यांची सत्ता आहे या गावाचा विकास करण्याकरता ज्यांची मदत आपल्याला होणार आहे, येणाऱ्या काळात मौदा गाव हे इतिहासाचा या नकाशामध्ये खूप मोठा दिसणार आहे. मागच्या काळामध्ये राज्यात प्रथम क्रमांक मौद्याला मिळाला, स्वच्छतेमध्ये देशामध्ये 8व्या क्रमांकावर आहोत, पण पुन्हा देशामध्ये 1 नंबरवर आणण्याकरता, राज्यामध्ये पुन्हा पहिल्या नंबरवर राहण्याकरता जनतेने फक्त आणि फक्त विकासाला मतदान करावं आणि बावनकुळे साहेबांच्या मागे सर्वांनी उभं राहावं. त्यांनी दिलेला उमेदवार हा नक्कीच विकास करेल. तो उमेदवार कोणताही असू शकतो, पण आपला उमेदवार म्हणजे कमळच आहे हे लक्षात ठेवावं. यापेक्षा म्हणजे याच माध्यमातून आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.